हाय फ्रेंड्स, तर सकाळचा टाईम झालेला आहे आणि काल आमच्या इथं पालखी मुक्कामाला होते तुकाराम महाराजाची. आज जाणार आहे आणि तिकडच्या घरी आमच्या ते दारातूनच जाते पालखी, त्याच्यामुळं आम्ही तिकडंच जाणार आहे. आणि प्रत्येक वेळेस आम्ही बिस्किट पुडं वाटतो आम्ही पालखीला, तर ह्यावेळेस पण वाटणार आहे. आणि ते बिस्किट पुडे काही मी इथं आणलेले नाहीत, तिकडे ठेवलेले आहेत त्या घरी. आणि आता आम्ही तिकडं जाणार आहे. तर खूप उशीर झाला आहे, गाडीतलं पेट्रोल संपलं होतं, तर मिस्टर पेट्रोल आणायला गेलेले आहेत. तिकडं जायचं पण प्रॉब्लेम आणि रिक्षामध्ये जायचं म्हणलं की जरा टाईम होईल, रिक्षा कधी भेटेल कधी नाही ती. आमच्या इथे एक दिवस पालखी थांबते. तर काल आमचं दर्शन झालं नाही, मी रथाचंच दर्शन करून आले. आणि आता 7 वाजले, 7 वाजता पालखी आमच्या दारातून जाते. तर आमच्या इथे एक मोती बाग आहे, तिथं पालखी थांबते थोडं टाईम, तर तिथं जाऊन आम्ही दर्शन करणार आहे. जर व्हिडिओ बनवाय भेटला तर मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तिथे गेल्यावर मी बिस्किट पुड्याला पण ते बिस्किट पुडे दाखवायचे म्हटले तरी ते पण दाखवेन, तो पण बॉक्स. तर बाय फ्रेंड्स.